नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात सर्वात महत्त्वाची व राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची असणारी dahigav ग्रामपंचायत आहे. या dahigav गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखेचे उद्घाटन सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे जेसीबी मधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या कडकडाटात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांची रथातून भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी रमजान ईदचे औचित्य साधून अनेक मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, आमदार प्रेमी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोरोची गावचे ज्येष्ठ नेते धनगर कृती समितीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष hanumant sul बोलताना म्हणाले,
आजच्या dahigav भारतीय जनता पक्ष शाखेचे उद्घाटक आपल्या सर्वांचे लाडके नेते विकासरत्न आदरणीय रामभाऊजी सातपुते साहेब, या गावचे नेते sharadbapu more, पिढ्याने चिरंजीव या ठिकाणी बसलेले आहेत. आमच्याबरोबर आलेले नगराध्यक्ष माळशिरस नगराध्यक्ष aappasaheb deshmukh, Raut वकील साहेब, या तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष मदने साहेब आणि स्टेजवर बसलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी, भगिनी आणि या कार्यक्रम ज्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे केले ते sagar patil व त्यांचे सर्व सहकारी, शेतकरी संघटनेचे भीमरावजी फुले, या गावामधून पाहिलं असता भाऊ हे गाव नेहमी म्हणजे आता आम्ही बरोबर होतो पहिल्यांदा, तर ह्या गावाचं वैशिष्ट्य एक आहे की भीमराव फुले आणि त्यांचे एक वारलेले का दोस्त सहकारी होते पाटील, शेतकरी संघटनेचे विलास पाटील, त्यांना आम्ही सांगायचो की बाबा तुम्ही कशाला तुमच्या मागे कोण माणसं नाही, ते सहकार्य करत नाही, माणसं सहकार्य करत नाही, तुम्ही मस्त त्या लोकांच्यासाठी प्रयत्न करताय. पण त्यांनी जिद्द सोडली नाही आणि त्या जिद्दीचा असा उपयोग झाला की भाऊ त्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या गावामध्ये, या तालुक्यामध्ये आणि त्यांनी ज्या संघटनेचं नेतृत्व स्वीकारलं त्या माध्यमातून शेतकऱ्याचे अनेक प्रश्न सुटले. एकच उदाहरण देतो, भारतीय जनता पक्ष सत्तेवर यायच्या अगोदर चौदा साखरेला आपल्या सहाशे सातशे रुपये दर मिळत होता. शेतकरी संघटनेमुळे आपल्याला हजार अकराशे रुपये त्यावेळेस मिळाला. ही शेतकरी भीमराव फुले आणि त्यांचे ते कैलासवासी पाटील यांच्या प्रयत्नातून आपल्याला मिळालेला आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की dahigav हे विकासाच्या बाजूला जाणार आहे, ज्या लोक सत्तेच्या बाजूने जाणार आहे आणि म्हणूनच आपल्या या भूमिकेला त्यांनी एक हजार सत्याहत्तर मतं देऊन लीड आपल्याला देऊन त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाची जी सुनील बनकर वगैरे असलेली छोटी भीमराव खिलारे ही छोटी मंडळी, पण आज त्यांच्याबरोबर सागर पाटलासारखी अनेक कीर्तक असतील अध्यक्ष, ही सगळी तरुण मंडळी, खिलारी मंडळी उभा राहिली, पाटील मंडळी उभा राहिली, फुले कंपनी उभा राहिली आणि भारतीय जनता पक्षाची ताकद या dahigav गावामध्ये वाढायला लागलेली आहे. भाऊ, आपण काम केलं ही सांगायची गरजच नाही, कारण का ही लोक आज तुम्ही आमदार नसताना जेवढं समोर येऊन बसतात, तुमचं म्हणणं ऐकायसाठी बसतात आणि त्यांना माहित आहे की आम्ही तुम्हाला स्टेजवर दिलेल्या कागदाचं उत्तर आम्हाला त्या प्रश्न उत्तरा प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळणार आहे, म्हणून तुम्हाला येतात, तुमच्या हातामध्ये निवेदन देतात आणि तुम्ही ते निवेदन बघता न बघता तरी जातात. याचा अर्थ लोकांना पूर्ण विश्वास या तालुक्यातला झालेला आहे की भाऊंच्याकडे आपला कागद गेल्यानंतर त्याचा प्रश्न सुटणार आहे आणि एवढा विश्वास तुम्ही संपादन केला तुमच्या कृतीमुळे. आणि भारतीय जनता पक्षाचं तुम्ही नेतृत्व पहा आजपर्यंत मित्र, मोदींच्या पूर्वी कोण त्यांचं राजकारणामध्ये नव्हतं, देवेंद्रचं कोण नव्हतं, आणि आज ही माणसं की सर्वसामान्य माणसं आज पंतप्रधान लेवलपर्यंत गेली, राष्ट्रपती झालं, कुणी मंत्री झालं, कुणी अनेक पदं तिथले अध्यक्ष झालं. तीच भावची पद्धत एक सर्वसामान्य शेत मजुराचा मुलगा आज भारतीय जनता पक्ष प्रामाणिकपणे विद्यार्थी असताना काम केलं आणि त्याचं चीज ह्या ह्या तालुक्याला त्यांचं झाल्यापेक्षा भाऊ ह्या तालुक्याला आम्ही पस्तीस वर्ष बघत होतो, आम्ही त्या सत्तेमध्ये सत्तेमध्ये आणण्याचं काम आम्ही केलं आणि त्याचं फळ आम्हाला काय मिळालं तर आमचा झालेला देवघर कॅनल आम्हाला मिळाला नाही. जर भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आला नसता तर देवघरचे मित्र हो, देवघरचा कॅनल जो बावीस गावाला तो कधी झाला नसता. आज जो रस्त्याचे प्रश्न सुटले ते भाऊ चौदा साली सुद्धा पैसे भयंकर होते, आमच्याकडे भरपूर सत्ता होती. जर आम्ही त्या सत्तेच्या धरलं असतं तर ही निरा नदी सुद्धा कोतळ्यापासून खाली शिंगवणेपर्यंत न्यायची ताकद त्या सत्तेमध्ये होती. पण सर्वसामान्य माणसासाठी सत्ता वापरायची नाही, सर्वसामान्य माणूस स्वतःच्या ताकदीवर उभा राहणार पाहिजे अशा प्रकारची वृत्ती असणारं नेतृत्व या तालुक्याला मिळाल्यामुळं तालुक्याची भयंकर अधोगती झाली. असणारा कारखाना तिथं काय हजार पाच सात शंकर कारखाना हजार पाच सात लोक कामाला होती, तो कारखाना बंद पडण्याची वेळ आली. आज या भागामध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले आणि त्यांनी साखर झोन फुटवली, म्हणून भाऊ आम्हाला कसं तरी आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना इतर कारखान्याला ऊस घालायची संधी मिळाली, नाहीतर ऊसाचं काय करायचं असा प्रश्न आमच्यापुढे गंभीर होता. तीच परिस्थिती दुधाच्या बाबतीमध्ये झाली. दूध आम्ही एवढं देऊन जोपर्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम चालू होतं त्यावेळेस आमच्या दूध उत्पादकाला वर्षाअखेर बोनस म्हणून आम्ही एक एक रुपया देण्याची भूमिका केली आणि नेतृत्व तिथलं बदललं आणि आज संघाची काय अवस्था झाली म्हणजे आमच्या शेतकऱ्याला नाही मुलांना शिक्षणाची सोय ना मुलांना नोकरीचा प्रश्न सोय नाही आणि आमच्या गावाचा विकास नाही. एवढी गंभीर परिस्थिती असताना आपण पाच वर्षामध्ये आमच्या लोकांना, तालुक्यातल्या आपल्या सगळ्या लोकांना त्यांना स्वाभिमान दिला, आत्मविश्वास दिला. आणि आज ही भाऊ तुमच्याकडे कुठलीही सत्ता नसताना पण तुम्ही देवभाऊच्या जवळ आहे, तुम्ही अमित शहाच्या जवळ आहे, तुम्ही राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. लोकांना माहित आहे की माझ्या मिलिटरीचा पोरगा काश्मीरमध्ये काम करतोय, त्याचा प्रश्न सुद्धा भाऊ तुम्ही सोडविचाल. म्हणजे एवढा विश्वास या लोकांना वाटला. म्हणून सागर पाटलासारखी माजी सैनिक सुद्धा इथे येऊन बोलतात. याचं कारणच असं आहे की भाऊ तुमच्या कामावर लोकांनी ठेवलेला विश्वास, तुमच्या कामावर लोकांचा असलेला विश्वास. आणि आपण ज्या ज्या वेळेस आम्ही तुमच्या बरोबर होतो त्याच्या वेळेस आम्ही पाहिलं आपल्याकडे कोण माणूस आला, काय तुमचं काही तुमचं काम, माझं हे काम. भाऊनी त्या माणसाच्या चेहऱ्याकडे बघितलं नाही, लगेच फोन तो हरिभाऊला बोलवायचा, हा हे काम यांचं करून टाका. आणि त्या कागदावर लिहिलं असतं त्याचं गावाचं नाव, त्याचं नाव तेवढंच भावाला माहिती. भावाने कुठल्या जातीचा विचार नाही, कुठल्या पार्टीचा विचार नाही, किंवा कुठल्या गावचा विचार नाही, किंवा त्या गावाने किती मतदान केलं हे विचार नाही. इथं आप्पासाहेब देशमुख आहेत आपले नगराध्यक्ष. आप्पासाहेब चाळीस वर्ष पन्नास वर्ष त्यांच्या घरी जायला रस्ता एकसष्ट फाट्याचा नव्हता मित्र. माझे मामा तिथे राहतात. भाऊ आपण आमदार झाला, भाऊ आपलं सरकार आलं आणि पन्नास साठ वर्षानंतर एकसष्ट फाट्याचं काम त्या ठिकाणी केलं. कारण का एकसष्ट फाट्याच्या लोकांची मतदान त्यांना पडत नव्हतं. तीच परिस्थिती कुरबावी रस्त्याची होती, तीच परिस्थिती शिंदेवाडी रस्त्याची होती मित्र, तीच परिस्थिती कोकळ्या रस्त्याची होती, तीच परिस्थिती भरतरे रोडची होती आणि तीच परिस्थिती भाम रेड्याची होती, तीच परिस्थिती या पळस मंडळ बांगरडेची होती. म्हणजे जिथं तुम्ही मतदान केलं नाही तिथं तुमचा विकास व्हायचा नाही. ही वृत्ती मोडण्याचं काम भाऊ आपण आपल्या कृतीतून करून दाखवलं. हा आपला विश्वास मी स्वतः कधीच विसरणार नाही. आज तुम्ही आमदार नसला पण आमच्या माळशिरस तालुक्यातल्या आपल्या सगळ्या लोकांना वाटते भाऊ आमचे मुख्यमंत्री आहेत, आमचा प्रश्न कधी प्रत्येक सुटणार आहे. मग पाण्याचा ह्या दहेगावची पाणी पुरवठ्याची योजना आम्ही अनेक लोकांना सांगितलं की तुम्ही सरकार आले पाण्या पुरवठ्याची योजना, गावाचा पाण्याचा दुष्काळ पडल्यानंतर किंवा उन्हाळ्यामध्ये फार गंभीर प्रश्न असतो, परंतु तो गाव आपला पाण्याचा एक प्रश्न ह्या गावचा महत्वाचा आहे. वाडीवरील रस्ते फार महत्वाचे आहेत आणि ह्या गावाला बाकीच्या गोष्टी शैक्षणिक दृष्ट्या आपण एक चांगल्या प्रकारच्या या कारखान्या ऊसाच्या बाबतीमध्ये भाव आपण लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांचा ऊस जातोय पण किती हाल शेतकऱ्याला त्या कारखानदाराच्या चिंपाच्या वाहनवाल्याच्या मागे लागावं लागते. जर आपला कारखाना असेल तर वेळेवर ऊस जाईल, अशा प्रकारची लोकांची अपेक्षा आहे. आणि आपण सर्वजण अतिशय खंबीरपणे मतदान केलं त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही आम्ही सर्वजण आपल्या मनापासून आभारी आहे. अशाच प्रकारचं sagar patil यांच्या पाठीमागे आपण गंभीरपणे राहावं आणि भाऊंचा भारतीय जनता पक्षाचा हात बळकट करावं अशा प्रकारची आपल्याला नम्रपणे विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.